वेस्ट डिकम्पोजर बद्दल ऐकलंय का तुम्ही? मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला नक्की फॉलो करा. वेस्ट डिकम्पोजर हे National Centre of Organic Farming Ghaziabad या संस्थेद्वारे संशोधित शेतीसाठी उपयुक्त बुरशी व जीवाणूंचं कल्चर आहे. गायीच्या शेणातील जीवाणूंपासून तयार केलेलं हे कल्चर एका विशिष्ट माध्यमात जतन केलेलं हे जीवाणू प्लास्टिक बाटल्यांमध्ये 3 वर्षांपर्यंत वापरण्यासाठी योग्य असतं. यामध्ये पिकाच्या वाढीसाठी तसंच विविध अपायकारक बुरशी आणि विषाणूंपासून सुरक्षा प्रदान करणारे उपयुक्त सूक्ष्मजीव यामध्ये आहेत. संस्थेद्वारे पुरवलेल्या कल्चर पासून 200 लिटर द्रावण तयार करता येतं आणि या द्रावणापासून पुन्हा लाखो लिटर द्रावण तयार करता येतं. हे एकच द्रावण पिकासाठी पोषण आणि रोगप्रतिकारक म्हणून वापरता येतं. द्रावण तयार करण्याची पद्धत अगदी सोपी आणि कमी खर्चिक आहे. ज्या शेतकऱ्यांना मजुरांची समस्या, पैशांची कमतरता अथवा इतर सुविधेअभावी जनावरं पाळणं शक्य नाही आणि त्यामुळे नैसर्गिक शेतीसाठी जनावरांचं शेण आणि मूत्र उपलब्ध नाही, अशा शेतकऱ्यांसाठी हा अत्यंत उपयुक्त पर्याय आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.